सगळ्यांना सगळं आहे ना मग? सासूबाई, तुम्हाला काय देऊ का? झालं का तुमचं? नाही, ताट ठेवा, मी उचलते, मी उचलते, तुम्ही जावा. नाही, मी उचलते. अहो, तुम्हाला आमटी? हा, आणते, थांबा. हे घ्या, हे घ्या, हे घ्या आमटी. हं. नाही, आरामात जेवा, अजिबात गडबड करू नका. मला काही काम असते बाई, धुणं धुवायची, भांडी घासायची, फरशी पुसायचं आणि बसायचं, तेवढंच की काम. तुम्ही जेवा, निवांत जेवा. गेली एकदाची. हं, हं. जे जेव की, जेव की लवकर माकडा, तोंडाला काही जर उठलंय, गिळ की पटापटा. आई असली की काय नरड्यात जात नाही तुझ्या. कामं नाहीत का घरात? आम्हाला ढीगभर कामं पडल्यात. घरातली कामं करा, रात्रंदिवस मरा, आणि ते इंस्टाग्राम, वॉस व्हॉट्सअप आणि फेसबुक कवा बघायचं, कवा टाकायचे रील्स, हां, स्टेटस कवा लावायचं? गिळ लवकरच. आई असली नाटकी करतात नुसती.